नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण होणाऱ्या पोलीस भरतीचे जे काय आता मुंबईचे पेपर बाकी आहेत, तसेच इतर कोणते पेपर बाकी असतील तर त्या दृष्टीने आपण महत्त्वाचे करंट अफेअर्स या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी आपण प्रश्न पहिला घेतलेला आहे बघा, देशामध्ये कोणता दिवस संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? संविधान हत्या दिन. मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीचे जे काही पेपर बाकी आहेत त्या दृष्टीने हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे, संविधान हत्या दिन. तर बघा, आता दरवर्षी 25 जून रोजी भारतामध्ये संविधान हत्या दिन साजरा करण्यात येणार आहे, 25 जून रोजी. ठीक आहे मित्रांनो, का तर बघा 25 जून 1975, ठीक आहे, 25 जून 1975ला भारतामध्ये तिसरी राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली. कितवी? तिसरी. ठीक आहे, तिसरी राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली मित्रांनो. तर या आणीबाणीच्या काळामध्ये बघा मित्रांनो, जे काही सरकार होतं काँग्रेसचे, त्याने काय केलेलं मित्रांनो, तर संविधानास पूर्णपणे नकारून मनमानी कारभार केला होता. ठीक आहे, म्हणजे संविधान पूर्णपणे बंद करून जे मनात येईल ते केले होते. तसेच जे काही विरोधी लोक आहेत काँग्रेसचे, त्या सर्वांना जेलमध्ये टाकण्यात आले होते आणि नागरिकांचे स्वतंत्र व सर्व अधिकार समाप्त करण्यात आले होते. थोडक्यात काय, तर जे त्यांच्या मनाला वाटेल ते काँग्रेस सरकारने या दरम्यान केलं. म्हणून ही जी दिवस आहे 25 जून 1975 हा काळा दिवस तसेच संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्याचे आताच्या सरकारने घोषित केलेले आहे. ठीक आहे, तर तारीख लक्षात ठेवायची 25 जून. ठीक आहे, हा दिवस संविधान हत्या म्हणून साजरा करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर या दृष्टीने बघा या ठिकाणी आपल्याला भारतामध्ये ज्या काही आणीबाणी लागू झालेल्या आहेत त्या पण आपल्याला माहीत असल्या पाहिजेत, त्यांच्यावर देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर या ठिकाणी बघा, आतापर्यंत भारतामध्ये किती वेळा राष्ट्रीय आणीबाणी लागू झालेली आहे, तर बघा 3 वेळा. आतापर्यंत 3 वेळा भारतामध्ये राष्ट्रीय आणीबाणी लागू झालेली आहे. ठीक आहे, आता पहिली कोणत्या वर्षी लागू झाली, तर बघा 1962. ठीक आहे, 1962ला पहिली आणीबाणी लागू झाली. कारण काय होतं? चीन युद्ध. याच्यावर प्रश्न विचारलेला आहे बघा, कारणावर प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, पहिली लागू झाली 1962ला, कारण होतं चीन युद्ध. दुसरी लागू झाली बघा 1971ला. ठीक आहे, 1971ला, कारण होतं पाकिस्तान आणि भारत युद्ध. ठीक आहे, पहिलं चीन युद्ध, दुसरं पाकिस्तान युद्ध आणि तिसरी लागू झाली 1975ला, याचं कारण होतं अंतर्गत अशांतता. ठीक आहे, अंतर्गत अशांतता. तिन्ही वर्ष 1962, 1971, 1975 आणि तिन्ही कारणं आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि विचारले जातील. ठीक आहे, आता या ठिकाणी राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमांतर्गत लावली जाते हे देखील विचारलं जातं. तर बघा या ठिकाणी कलम 352, कलम 352 या कलमान्वये या ठिकाणी राष्ट्रीय आणीबाणी लागू केली जाते. ठीक आहे, तर याच्यानंतर बघा आर्थिक आणीबाणी देखील विचारली जाऊ शकते. तर आर्थिक आणीबाणी जी आहे ती कलम 360 नुसार लावली जाते. दोन्ही कलमांमध्ये या ठिकाणी अंतर आहे बघा 360 आणि 352. ठीक आहे, राष्ट्रीय आणीबाणी 352 आणि आर्थिक आणीबाणी 360. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर काय? संविधान हत्या दिन म्हणून 25 जून हा दिवस साजरा करण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, भारतीय क्रिकेट टीमचे मुख्य प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? भारतीय क्रिकेट टीमचे मुख्य प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? तर या ठिकाणी सध्या गौतम गंभीर. ठीक आहे, गौतम गंभीर हे भारतीय क्रिकेट टीमचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत. याच्या आधी कोण होते? राहुल द्रविड. जर विचारलं T20 world cup जिंकला तेव्हा मुख्य प्रशिक्षक कोण होते? तर राहुल द्रविड हे T20 world cup जिंकला तेव्हा मुख्य प्रशिक्षक होते आणि आता आहेत गौतम गंभीर. ठीक आहे, आता याच्याशी रिलेटेड कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात? तर बघा, T20 world cup जिंकल्यावर भारताने पहिला दौरा कोणत्या देशाचा केलेला आहे? तर श्रीलंका. ठीक आहे, श्रीलंकेचा दौरा केलेला आहे भारताने पहिला वर्ल्ड कप जिंकल्यानंतर. ठीक आहे, श्रीलंकेचा. तर सध्या T20चा कर्णधार कोण आहे? सूर्यकुमार यादव हा सध्या भारताच्या T20 टीमचा कर्णधार आहे. एक दिवसीय क्रिकेटचा आहे रोहित शर्मा. ठीक आहे, या ठिकाणी मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर झाले. तर BCCIचे अध्यक्ष लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला, रॉजर बिन्नी हे BCCIचे अध्यक्ष आहेत. BCCIचे सचिव आहेत जय शाह. त्यानंतर BCCIच्या निवड समितीचे अध्यक्ष आहेत अजित आगरकर. BCCIची स्थापना विचारली जाऊ शकते, तर 1928ला BCCIची स्थापना झालेली आहे. मुख्यालय BCCIचं कुठे आहे? तर मुंबई वानखेडे स्टेडियम. ठीक आहे, वानखेडे स्टेडियमला या ठिकाणी BCCIचं मुख्यालय आहे. ठीक आहे, हे सर्व प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपलं मूळ उत्तर आहे भारतीय क्रिकेट टीमचे मुख्य प्रशिक्षक आहेत गौतम गंभीर. मित्रांनो, एखाद्या विद्यार्थी मित्रांना तर आपल्या व्हिडिओची स्पीड जर कमी वाटत असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुमच्या व्हिडिओच्या उजव्या कोपऱ्यामध्ये वरती 3 डॉट आहेत, तिथे क्लिक करून तुम्हाला तुमच्या व्हिडिओची स्पीड वाढवता येऊ शकते. या ठिकाणी प्ले बॅक स्पीड, ठीक आहे, प्ले बॅक स्पीड हा जो ऑप्शन आहे तिथे क्लिक करून तुम्हाला हवी ती स्पीड तुम्ही घेऊ शकता व व्हिडिओची स्पीड कमी जास्त करू शकता. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे बघा, ब्रिटनचे नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत? मित्रांनो, ऋषी सुनक आतापर्यंत ब्रिटनचे पंतप्रधान होते, जे भारतीय वंशाचे होते, पण आता नवीन पंतप्रधान बनलेले आहेत केअर स्टार्मर. ठीक आहे, केअर स्टार्मर हे ब्रिटनचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत, केअर स्टार्मर. ठीक आहे, हे आपलं उत्तर असणार आहे.
त्यानंतर प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महाराष्ट्र भवन उभारले जाणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो अतिशय. या ठिकाणी नवी मुंबईला महाराष्ट्र भवन उभारले जाणार आहे. हा देखील प्रश्न आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, नवी मुंबई. सर्व प्रश्न आपण अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी कव्हर करत आहोत. येणाऱ्या पेपरमध्ये तुम्हाला यामधील प्रश्न पाहायला मिळणार आहे. ठीक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना मिळालेला Order of Saint Andrew the Apostle हा कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? कोणत्या देशाचा आहे मित्रांनो? रशिया या देशाचा हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, जो रशिया सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलेला आहे. ठीक आहे. रशियाचे अध्यक्ष कोण आहेत सध्या? व्लादिमीर पुतीन. ठीक आहे. व्लादिमीर पुतीन हे सध्याचे रशियाचे अध्यक्ष आहेत. रशियाची राजधानी आहे मॉस्को आणि चलन आहे रशियन रुबल. ठीक आहे. या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न आहे बघा, छत्रपती संभाजीनगरमधील चिस्तिया चौक आता कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? छत्रपती संभाजीनगरमधील चिस्तिया चौक आता कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? तर जवाहरलाल दर्डा मार्ग. ठीक आहे. पर्याय क्रमांक ए जवाहरलाल दर्डा मार्ग असे चिस्तिया चौकाचे नवीन नामकरण करण्यात येणार आहे. ठीक आहे. जवाहरलाल दर्डा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, सर्वोत्कृष्ट कृषी राज्य हा पुरस्कार कोणत्या राज्याने जिंकलेला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने जिंकलेला. हा प्रश्न बऱ्याच ठिकाणी पेपरला विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्राने सर्वोत्कृष्ट कृषी राज्य हा पुरस्कार जिंकलेला आहे. महाराष्ट्राचे सध्याचे कृषी मंत्री कोण आहेत? तर धनंजय मुंडे. हे जर भारतासाठी विचारलं तर केंद्रीय कृषी मंत्री आहेत बघा शिवराज सिंग चौहान. ठीक आहे. हे दोन्ही कृषी मंत्री आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. तसेच बघा, महाराष्ट्र कृषी दिन केव्हा साजरा केला जातो? 1 जुलै. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्र कृषी दिन 1 जुलै रोजी साजरा केला जातो, वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनानिमित्त. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. आपलं मूळ उत्तर आहे सर्वोत्कृष्ट राज्य पुरस्कार हा महाराष्ट्राने जिंकलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, मुंबईमधील रेल्वे स्टेशनच्या जुन्या व नवीन नावाबाबत चुकीचा पर्याय ओळखा. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे मुंबईला पेपर आहेत त्यांना हा प्रश्न 101% बघायला मिळणार आहे. ठीक आहे. मुंबईमधील जे काही रेल्वे स्टेशनचे नाव बदलण्यात येणार आहेत त्यावर तुम्हाला प्रश्न पाहायला मिळणार आहे. त्या दृष्टीने तुम्ही सर्व प्रिपरेशन करून ठेवायचे आहे. 8 स्टेशनची नावं या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. ठीक आहे. ती आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. तर तुम्ही मित्रांनो ही सर्व नावं वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवायची आहेत आणि पाठ करून टाकायची आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, चुकीचा पर्याय बघा कोणता असणार आहे? तर किंग्स सर्कल. पर्याय क्रमांक डी किंग्स सर्कलचं नवीन नाव जे असणार आहे ते तीर्थंकर पार्श्वनाथ असं असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपण ऋषभनाथ ऑप्शनला आहे तर पार्श्वनाथ असं असणार आहे. किंग्स सर्कलचं नवीन नाव तीर्थंकर पार्श्वनाथ असणार आहे, लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता इतर स्टेशनची नावं लिहून घ्या पटापट, याच्यावर प्रश्न पाहायला मिळणार आहे. मरीन लाईन्सचं नवीन नाव असणार आहे मुंबादेवी स्टेशन. ठीक आहे, मरीन लाईन्स स्टेशनचं नाव असणार आहे मुंबादेवी. डॉकयार्ड रोडचं नाव असणार आहे माझगाव. त्यानंतर चर्नी रोडचं नाव असणार आहे गिरगाव. किंग्स सर्कलचं नाव असणार आहे तीर्थंकर पार्श्वनाथ. त्यानंतर करी रोडचं नाव असणार आहे लालबाग. कॉटन ग्रीनचं नाव असणार आहे काळा चौकी. सँडहर्स्ट रोडचं नाव असणार आहे डोंगरी. मुंबई सेंट्रलचं नाव असणार आहे नाना जगन्नाथ आणि चर्च गेटचं नाव असणार आहे CD Deshmukh. ठीक आहे, ही सर्व नावं तुम्ही लिहून घ्यायची आहेत आणि पाठ करून ठेवायची आहेत, मुंबईच्या पेपरमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल कोण बनलेले आहेत? महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल कोण बनलेले आहेत? तर बघा या ठिकाणी आपण हा प्रश्न महत्त्वाचा आहे म्हणून रिपीट केलेला आहे. तर काही विद्यार्थ्यांना कन्फ्यूज आहे 21वे की 24वे. तर बघा CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल बनलेले आहेत. जर स्वतंत्र महाराष्ट्राचा विचार केला आपण तर 21वे, ठीक आहे, 21वे राज्यपाल आहेत स्वतंत्र महाराष्ट्राचा, म्हणजे 1960 नंतर जर विचार केला तर CP Radhakrishnan हे 21वे राज्यपाल असणार आहेत. ठीक आहे, आणि जर द्वैभाषिक मुंबईसह जर आपण पकडलं तर 24वे राज्यपाल असणार आहेत. ठीक आहे, 24वे. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, या ठिकाणी महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन आहे बघा हरिभाऊ बागडे हे ना राजस्थानचे नवीन या ठिकाणी राज्यपाल झालेले आहेत. हरिभाऊ बागडे राजस्थानचे नवीन राज्यपाल झालेले आहेत. CP Radhakrishnan हे आपल्या महाराष्ट्राचे झालेले आहेत. यांच्या आधी होते रमेश बैस. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न विचारला जातो महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण, हा प्रश्न विचारला जातो. तर बघा श्री प्रकाश, ठीक आहे, श्री प्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल आहेत. श्री प्रकाश हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, श्री प्रकाश. आणि जर विचारलं द्वैभाषिक मुंबई राज्याचे पहिले, तर बघा राजसर महाराज सिंग, ठीक आहे, राजसर महाराज सिंग हे द्वैभाषिक मुंबई राज्याचे पहिले राज्यपाल होते आणि स्वतंत्र महाराष्ट्राचे श्री प्रकाश. ठीक आहे, सध्या कोण आहेत? CP Radhakrishnan. हे आपल्याला सर्व लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, स्वप्नील कुसाळेने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणते पदक जिंकले? याच्यावर तुम्हाला जेवढं डीप अभ्यास करता येईल तेवढा तुम्ही करून घ्यायचा. याच्यावर प्रश्न हमखास विचारला जाणार आहे. स्वप्नील कुसाळेने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बघा कांस्य पदक जिंकलेले आहे. ठीक आहे, आणि महाराष्ट्राची मान देशामध्ये तसेच जगामध्ये अभिमानी उंचावलेली आहे. ठीक आहे, कांस्य पदक जिंकलेले आहे स्वप्नील कुसाळेने. ठीक आहे, नेमबाजीमध्ये.
स्वप्नील कुसाळे हा महाराष्ट्राचा नेमबाज आहे. तो भारताचं नेतृत्व पॅरिस ऑलिम्पिकमध्ये करत आहे. महाराष्ट्रातील कोल्हापूरमधील कांबळवाडी या गावचा हा रहिवासी आहे. ठीक आहे, याच्याशी संबंधित जिल्हा किंवा गाव विचारलं जाऊ शकतं. त्या दृष्टीने कोल्हापूर कांबळवाडी हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नेमबाज आहे हा स्वप्नील कुसाळे. याने 50 मीटर रायफल 3 पोझिशनच्या प्रकारात कांस्य पदक जिंकलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो पॅरिस ऑलिम्पिक, ठीक आहे, फ्रान्समध्ये 2024ची ऑलिम्पिक होत आहे, 2024ची, ठीक आहे, पॅरिस या ठिकाणी. ठीक आहे, कोणत्या नदीवर होत आहे ते आपण मागं पाहिलेलं आहे, तर कमेंट करून सांगायचं आहे कोणत्या नदीच्या पात्रावर या ऑलिम्पिक पार पडत आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी आतापर्यंत भारताने 3 कांस्य पदक जिंकलेले आहेत. ठीक आहे, 3. ठीक आहे, पहिलं कोणी जिंकलं? मनु भाकर. पहिलं कांस्य पदक जिंकलेलं आहे मनु भाकर हिने. दुसरं जिंकलेलं आहे मनु भाकर व सरबजोत सिंग. ठीक आहे, सरबजोत सिंग आणि मनु भाकर यांनी दुसरं कांस्य पदक जिंकलेलं आहे. आणि तिसरं जिंकलेलं आहे बघा स्वप्नील कुसाळेने. ठीक आहे, हे देखील विचारलं जाऊ शकतं जोड्या लावांमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. 3 कांस्य पदक जिंकलेले आहेत, पहिलं मनु भाकर, दुसरं मनु भाकर व सरबजोत सिंग, तिसरं स्वप्नील कुसाळे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, इराणमध्ये हत्या झालेला इस्माईल हानिया कोणत्या संघटनेचा प्रमुख होता? प्रश्न विचारला जाऊ शकतो. इराणमध्ये हत्या झालेली आहे बघा इस्माईल हानियाची, या ठिकाणी हा हमास या संघटनेचा अध्यक्ष किंवा प्रमुख होता हमासचा. ठीक आहे, मागील आपण वर्षभर आपण पाहत आहोत मित्रांनो, इस्रायल हमास यांच्यामध्ये युद्ध चालू आहे. ठीक आहे, तर या हमासचा हा अध्यक्ष होता इस्माईल हानिया. ठीक आहे, म्हणून हा प्रश्न महत्त्वाचा बनतो. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, UPSCचे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी प्रीती सुदान, पर्याय क्रमांक ए प्रीती सुदान हे UPSCचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. याआधी कोण होते? तर मनोज सोनी यांनी राजीनामा दिलेला आहे. UPSCचे अध्यक्ष मनोज सोनी यांनी राजीनामा दिला, तर त्या जागी आता प्रीती सुदान हे UPSCचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. मित्रांनो पूजा खेडकर हिने जे काही कांड केलेले आहेत आपण पाहिलेले आहेत, त्या दृष्टीने या ठिकाणी मला वाटते मनोज सोनी यांनी राजीनामा दिलेला आहे आणि प्रीती सुदान या नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. मित्रांनो पूजा खेडकर ही फरार झालेली आहे, ठीक आहे, कांड करून. तर मित्रांनो UPSCबद्दल आपल्याला माहिती ठेवायची आहे. या ठिकाणी UPSCचे पहिले अध्यक्ष जर विचारलं, पहिले अध्यक्ष UPSCचे, तर बघा सर रॉस बार्कर. ठीक आहे, बार्कर या ठिकाणी नाव लक्षात ठेवायचं आहे, बार्कर, सर रॉस बार्कर हे पहिले UPSCचे अध्यक्ष होते. ठीक आहे, आता प्रीती सुदान या आहेत ना मित्रांनो, तर या दुसऱ्या महिला अध्यक्ष आहेत UPSCच्या. दुसऱ्यांदा महिला म्हणून अध्यक्ष निवड झालेले प्रीती सुदान यांची. आता पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर पहिल्या महिला अध्यक्ष होत्या रोज मिलियन बाथ्यू. ठीक आहे, रोज मिलियन बाथ्यू या ठिकाणी पहिल्या UPSCच्या महिला अध्यक्ष होत्या. प्रीती सुदान या दुसऱ्या महिला अध्यक्ष आहेत UPSCच्या. आणि UPSCचे पहिले अध्यक्ष कोण? बारकर. ठीक आहे, या ठिकाणी सर रॉस बार्कर हे UPSCचे पहिले अध्यक्ष होते. तर UPSCची स्थापना देखील आपल्याला लक्षात ठेवायची आहे, 1 ऑक्टोबर 1926, 1 ऑक्टोबर 1926ला UPSCची स्थापना झालेली आहे. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. ठीक आहे, UPSCचा फुल फॉर्म सर्वांना माहीत असेल, कमेंट करून सांगायचा आहे. जे काही प्रश्न UPSCवर विचारले जाऊ शकतात ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेतलेले आहेत. पुढील प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेअंतर्गत वर्षाला किती घरगुती सिलेंडर मोफत मिळणार आहेत? मित्रांनो, आधी अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला 3 सिलेंडर या ठिकाणी देण्यात येणार होते, परंतु आता हे 3 सिलेंडर लाडकी बहीण योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी 3 हे योग्य उत्तर असणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत वर्षाला एकूण 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत. मित्रांनो, हे आधी कोणत्या योजनेत मिळणार होते? अन्नपूर्णा, हे देखील लक्षात ठेवायचं आहे, पण आता ते लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणार आहेत. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण या योजनेवर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर ही जी योजना आहे ती मध्य प्रदेश सरकारच्या लाडली बहना या योजनेवर आधारित आहे. ठीक आहे, या योजनेअंतर्गत प्रति महिना पात्र महिलेला 1500 रुपये डायरेक्ट खात्यावर ट्रान्सफर केले जाणार आहेत. किती रुपये? 1500 रुपये. ठीक आहे, कोणत्या वयोगटातील महिलांना? तर 21 ते 65 हा देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. वयोगट लक्षात ठेवायचा, 21 ते 65 या वयातील पात्र महिलांना 1500 रुपये प्रति महिना लाडकी बहीण योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षकपदी प्रथमच कोणत्या महिलेची नियुक्ती झालेली आहे? मस्ट IMP प्रश्न आहे, 5 स्टार रेटिंग करायचे, हा प्रश्न हमखास विचारला जाणार. शोमिता विश्वास हे योग्य उत्तर असणार आहे. शोमिता विश्वास या राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षकपदी प्रथमच नियुक्त होणाऱ्या महिला आहेत, शोमिता विश्वास. या ठिकाणी सुजाता सौनिक ऑप्शनला आहेत बघा, या कोण आहेत? तर सुजाता सौनिक या आहेत महाराष्ट्राच्या पहिल्या महिला सचिव. ठीक आहे, मुख्य महिला सचिव पहिल्या. ठीक आहे, सुजाता सौनिक. रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. सध्या 3 मोठमोठ्या पदावर पहिल्यांदाच महिलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, शोमिता विश्वास हे आपलं मूळ उत्तर असणार आहे. महाराष्ट्राच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक आहेत शोमिता विश्वास. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, विम्बल्डन ओपन 2024 पुरुष एकेरी विजेता कोण बनलेला आहे? विम्बल्डन ओपन 2024 पुरुष एकेरी विजेता बनलेला आहे कार्लोस अल्कराज. ठीक आहे, कार्लोस अल्कराज कोणत्या देशाचा खेळाडू आहे कमेंट करून सांगायचं आहे, कार्लोस अल्कराज. ठीक आहे, तर हा विम्बल्डन ओपन 2024चा विजेता बनलेला आहे. या ठिकाणी रिलेटेड प्रश्न कोणकोणते विचारले जातात तर बघा, ग्रँड स्लॅम ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस. ठीक आहे, टेनिस. ही जी काही Wimbledon Open, French Open, Australian Open, American Open या स्पर्धा असतात त्या टेनिसशी संबंधित असतात. ठीक आहे, ग्रँड स्लॅम ही संज्ञा देखील टेनिसशी संबंधित आहे. सर्वाधिक ग्रँड स्लॅम कोणाच्या नावावर आहेत? नोवाक जोकोविच याच्या नावावर आहेत. एकूण 24 ग्रँड स्लॅम नोवाक जोकोविच याच्या नावावर आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आहे राफेल नदाल, याच्या नावावर आहेत 22 ग्रँड स्लॅम. ठीक आहे, कार्लोस अल्कराजच्या नावावर आहेत 4 ग्रँड स्लॅम. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. कार्लोस अल्कराजच्या नावावर किती ग्रँड स्लॅम आहेत? 4, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी पुरुष एकेरीचा विजेता आहे कार्लोस अल्कराज. पुरुष दुहेरीचा विजेता कमेंट करून सांगायचा आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, कोपा अमेरिका स्पर्धा 2024 कोणत्या देशाने जिंकली? कोपा अमेरिका स्पर्धा 2024 जिंकलेल्या अर्जेंटिना या देशाने. ठीक आहे, मेसीच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी अर्जेंटिना हा देश कोपा अमेरिका स्पर्धा जिंकलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या पोलीस भरतीच्या पेपरमध्ये तुम्हाला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतील. तर त्यासाठी या व्हिडिओला आपल्याला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, या व्हिडिओची PDF जर हवी असेल तर आपलं लक्ष्य सरकारी नोकरी टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवायचं आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.